अरे का बोलता?
हे मशाला आणला मनाला लूट.
बोल, अरे बोल.
काल पगाराचा आज संपला.
कारण की चादरी घेतल्या ना म्हणून आवऱ्या. एक सामानासाठी आई वापस आणले अकरा इकडं जेवतो तिकडे मस्त जावाला जेवून दिला ना, टोपले आणायला इकडे पाठवले. तो बोलतो अरे तुला कसे बोल आणि हा
माझ्या बॅका एक नंबर बॅका मी जमवले म्हणा. जिंदगी बर्बाद केली.
जेवलो नाही पण आवरा. आता आम्ही मुलगाव वडापाव खाता घेतले. तो बोलतो अरे
नवीन रीलची.
मुलगावचा हे बघ कसं घेतले. हे आपली गँग, ड्रायव्हर.
अरे पहिले लक्ष आलं.
एक काले बघले कुठे या कालेला?
टाकू ना.
हा थोडी टाक, बाकी नको. चापटी खायला येशील का बोल. या कालीला पाहिजे होता समोसा पण आणला ना आम्ही. चला आता खाता वडापाव, मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट म्हशाच्या जत्रेन. पोहोचलो म्हशान आता. मी पोहोचलोय फायनली म्हशांच्या जत्रेन. आज लय गर्दी आहे, लय पब्लिक आले. तर आता आपण जाऊ पहिला दर्शन करायला. कोणता अरे एकच नंबर.
एकच नंबर बाया.
तर आता दर्शन करायला जाऊ, गर्दी तर बघू. मग दर्शन केलं थोडा हिंडू जेवू मग निघू घरच्या रस्त्याला. तर आता पहिलं तर आपण दर्शन करायला बघू शकता गर्दी. गेले आता नवीन खरेदी करायला. बावला घेतं कोणाला येतं माहित तर नाही. बघा कंचा बावला येतो, यो येतं का यो येतं. दर्शन करायच्या पहिलाच आम्ही बावला जायला आला. यो इकडं गावसली आवरा मोठा. किती
22 आमच्या इकडे तर 1200 भेटा.
22 आमचे 500 500 पर्यंत भेटल. चला जा दुसरी इकडे आता. सगळ्यांना इथं हाकलल्यान, पोलीसवाले येतात दांडका घेऊन मारायला, सगळी पळाल्यान. चला दाखवतो पुरं बघा गर्दी किती आहे.
कुठं कुठं पळाले
आमची माणसं कशी अर्धी इकडं ना अर्धी तिकडं नाही, एक इथं घुसतं एक तिकडं घुसतं.
सगळे गायब झाले आता.
इकडं मागत मागत बघू त्याला कुठं कुठं
ही
या इकडं या बायल्याने हिच्यामुळे सगळे गायब होतात.
ही लडकी
मध्ये नल्या तर आता 2026ला कमबॅक करायचा म्हणून आमचा अरे भाई बॅटी येतं.
नाही भाई 300 आपल्या <laughs> 300 आपल्याकडे 600 ला 100 बॅट.
कितीला? 300ला. <laughs> बोलत आहे बोलत आहे.
दांडा दांडा पण तुटला, ती ही मधला तुटल.
जागा नाही राहिल्या ना काही ना, अंगणा नाही राहिल्या ना. आता हे घेतलं पाला टिपाला क बोलशील आता यांना. मावशी निघली तिकडे, मावशीने काही घेतला नाही. नानी हे बाई हलकडा आमची काली हलकडे. हे टिकली कोणी लावली तुझ्या? इकडे गेले ना.
इकडे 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 चल.
चला अर्धी माणसं इकडे अर्धी माणसं तिकडं.
हॅलो.
त्याला आपण घेतला का चादरी, बाया आणल्या चादरी पकडायला. काय बोलायला आपलेच बाया. हे बाई आमचा अरे
या ठिकाणी सूचना आहे.
अरे का बोलतो?
हरिश्चंद्र गणपत केनी, हरिश्चंद्र गणपत केनी, आपण जिथे कुठे असाल
हे मशाला आणला मनानं लुटला.
का मग बायांचा आम्हाला आणलं चादरी पकडायला फिरून देत नाही काही.
तर तात्काळ म्हसा पोलीस स्टेशन संपर्क साधायचा आहे. आपल्या आई शुक्रबाई कंडकेनी, आपल्या आई शुक्रबाई
चला आता चादरी पकडतो मस्त. बोल अरे बोल.
काल पगाराचा आज संपला.
कारण की चादरी घेतल्या ना म्हणून आवऱ्या. त्या दोन्ही तर चादरी आहेत, त्या दोन्ही तर शिन दिल्या माश्या पकडायला. निघले आमची मंडळी. बाकी एक आमची बाई कुठं गं माहित नाही, गायब झाले. ते आता अरे काय घेतल्या बावल्या घेतल्या, कोणाला जर द्यायचं असेल म्हणून घेतल्या बड्डे का रे?
ते काय केलं? नाही घरा गाडीला फोर व्हीलर मध्ये.
ए गाडीला नक्की का? हे भैया पण असतो, कुछ तो गडबड लागताय भैया कभी. काय चला आता मटण घेता मंडळी बघ तिकडं. अरे कसं वाटतं चादरी घेऊन तुला?
आज दुकान चांगला.
हात दुखताय का? तर काय चला आता बघू बाकीची मंडळी तिकडं आहेत. आता तर आपण जिथं जेवायला जायचं तिथं सीन जाऊ डायरेक्ट, भेटतं तुम्हाला तिथं सीन. लय ऊन लागतं. एक सामानासाठी वापस आणले अकरा इकडं जेलतो तिकडं मस्त जेवायला जेवून दिला ना, या टोपले आणायला इकडं पाठवले. तो बोलतो अरे तुला कसे बघ नाणे
बाजाम बॅसा.
हा
एक नंबर बॅसा मी जमवले म्हणा. जिंदगी बर्बाद केली रे.
जेवणलो नाही पण आवडा ऊन लागतं, भूक लागले ना, ना टोपले आणायला आम्हाला. तो बोलशील तू बघायची आहे का कंची बाई येते बाई इकडं हे बघ काही वाट पण नाही ना आम्हाला जेवण उन्हाच्या यान. पोरा जेवले असते कुठं आराम केला असता. तर अजून बोलतो जायचा हिंडाचा, बोलतो दोन वस्तू जायच्यात आम्हाला आणायचं तर उषा म्हणून आम्ही गेलतो डबल. तर दोघाही घेतले नाही बघ, त्यांनी एक घेतले एक मिनिट घेतले. आता जाऊ डायरेक्ट जेवायला. पब्लिक आम्हाला शिवा देईल कारण की आम्ही लई टाईम केला. चला आता जाता डायरेक्ट जेवायला. चला जेवण झाले मस्त की आता निघलो आम्ही घरी जायला. एवढं चादरी आणल्या ना ठेवायला जागा नाही बघ, नुसती गचली गचली केली आहे. बघू शकता पब्लिक. आता आम्ही निघलो घरी जायला. फुल पब्लिक आज.
बोल, माझ्याकडे जागा नाही.
तर काय चला आता जावा पण घरी भेटतो डायरेक्ट तुम्हाला. बोलता अरे
एकच नंबर भाई, काही बोलू शकत नाही.
काहीच नाही बोलू शकत ना, लई गर्दी आज.
गर्दी वन साइड आहे.
आता गर्दी.
आता पब्लिक बघ ना किती होईल.
पब्लिक आता येत चालली.
बसती ना काही.